Hi everyone, नमस्कार. मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये sprichual journey eight eight eight. कसे आहात सगळे? मस्त ना? तुम्ही इतक्या छान छान कमेंट्स करताय, त्यासाठी पहिले माझ्याकडून खूप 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 thank you, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. खूप छान कमेंट्स करताय आणि खूप ब्लेसिंग्स देतायत, खूप आशीर्वाद देताय तुम्ही आपल्या चॅनलला आणि thank you so much. shivshaktiंच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे चॅनल खूप खूप मोठं व्हावं. Thank you, thank you so much. तर आजच्या रीडिंगचा विषय येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुमच्या आयुष्यात कोणते आश्चर्यकारक बदल होत आहेत. तर बघूया येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुमच्या आयुष्यात कोणते असे बदल होत आहेत, काय एनर्जी निघते आणि काय रीडिंग आहे. Thank you, thank you so much. येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुमच्या आयुष्यात कोणते आश्चर्यकारक बदल होत आहेत. So much judgement. <laughs> येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुमच्या आयुष्यात कोणते आश्चर्यकारक बदल होत आहेत? तर येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात ईश्वर, <coughs> परमेश्वर, आराध्य, जे कोणी ज्यांच्यावर तुमचं प्रेम आहे, विश्वास आहे, ज्यांचा आशीर्वाद आशीर्वाद ब्लेसिंग्स तुमच्यावर नेहमी असतात, त्या ईश्वरांचा तुमच्या आयुष्यात प्रवेश आहे, तुमच्यावर ब्लेसिंग्स आहे. तुम्हाला ते एक खूप मोठं असं एक हे सांगू इच्छितात, जजमेंट, जज ते तुम्हाला सांग सांगतायत की तुमच्या आयुष्यात एक नवीन उत्साह, नवीन आनंद, एक नवीन ब्लेसिंग्स तुमच्या आयुष्यात येते, एक नवीन परिवर्तन तुमच्या आयुष्यात येते. जे तुम्ही आजपर्यंत कष्ट केलेलं आहे, कष्ट केलेलं आहे, ज्या तुम्ही सेवा केलेल्या आहे, जे तुमच्या जे ज्या ज्या जिथं जिथं तुम्ही तुमचं म्हणजे हंड्रेड पर्सेंट तुम्ही दिलेलं आहे, तुमच्या आयुष्याचा प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या कर्मावर तुम्ही लक्ष ठेवलेलं आहे आणि तुमच्या आयुष्याच्या तुमच्या ह्या जर्नीमध्ये तुम्ही जो उत्साह आणि आनंदाने तुम्ही एकमेकांची मदत करत जे पुढं आलेला आहात, त्या याचं फळ देण्याची ही वेळ आलेली आहे आणि तुम्ही रिसीव्ह मोडमध्ये आहात. आणि तेच तुम्हाला ते सांगतायत की आता तुमची जी हे कर चिंता करण्याची आणि काळजी करण्याची जी वेळ होती ती निघून गेलेली आहे आणि आता तुमच्या आयुष्यात आनंदाचं आनंदाचा वर्षाव, सुखाचा वर्षाव होतोय. हेच तुम्हाला ते अगदी ह्यानं सांगतायत की आता तुमची वेळ आली आहे आणि ते जजमेंट येतात. खूप मोठं कार्ड आहे. Thank you, thank you so much universe, thank you so much. <clears throat> येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुमच्या आयुष्यात कोणते आश्चर्यकारक बदल होत आहेत? Thank you so much.
The moon. येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुमच्या आयुष्यात कोणते आश्चर्यकारक बदल होत आहेत? येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुमच्या आयुष्यात <coughs> सॉरी न येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये तुम्हाला असा मेसेज दिला जातोय की तुम्ही चंद्राच्या एनर्जीमध्ये म्हणजे तुमच्या तुमची इंट्युशन्स पॉवर खूप हाय होतील येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये आणि त्या इंट्युशन्सच्या द एनर्जीमुळे तुम्हाला काही हे स तुम्हाला काही प्रश्नांची उत्तरं मिळतील. इंट्युशन्समधून तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळतील असं सांगितलं जाते. त्यामुळे तुम्ही डीप डीप तुमच्या इंट्युशनशी कनेक्ट होण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. चंद्राच्या एनर्जी आहे, चंद्राच्या प्रकाशामध्ये थोडंसं राहण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. हे आश्चर्यकारक बदल आहेत की ह्या चंद्राच्या एनर्जीमुळे किंवा त्याच्या प्रकाशामध्ये तुम्ही जितके राहाल आत्तापासून, आता तेवीस तारखेला पौर्णिमा आहे, त्या पौर्णिमेपर्यंत या चंद्राच्या प्रकाशात जितके तुम्ही राहाल तितके तुमच्या आयुष्यात खूप पॉझिटिव्ह आणि आश्चर्यकारक बदल घडतील असा मेसेज आहे तुमच्यासाठी. आणि ह्या चंद्राच्या एनर्जीमध्ये थोडं राहण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. हा चंद्राचा प्रकाश तुमच्या आयुष्यात एक हे चांदणं, सुखाचं चांदणं म्हणून तुमच्या आयुष्यात येते. जजमेंट आहेच. Thank you, thank you so much. Thank you so much. मी काय म्हटलं, आयुष्याच्या येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुमच्या आयुष्यात कोणते आश्चर्यकारक बदल घडतायत? येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुम्ही ह्या ह्याच्यामधून बाहेर पडताय. आजपर्यंत ज्या गोष्टी तुम्हाला तुमच्या प्रगतीपासून, तुमच्या यशापासून, तुमच्या सुखापासून तुम्ही जे लांब राहिलेले आहेत, तुम्ही इतकं स्ट्रगल केलं, इतकं कष्ट केलं, ज्या ज्या गोष्टी तुम्हाला न झेपणाऱ्या गोष्टीसुद्धा तुम्ही केलेल्या आहेत, समोरील माणसाने तुम्हाला कमीपणा जरी दिला, सगळं तुमच्यात के तुमची कॅपॅबिलिटी असूनही तुम्हाला जसं मनासारखं जे पाहिजे ते तुम्हाला मिळालेलं नाही आहे, तर ते मिळवण्याची ही वेळ आहे. आणि हेच तुम्हाला येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला हेच जाणवेल की तुम्ही ह्या सगळ्या एन्झायटीमधून बाहेर पडताय. या डिप्रेशन जे तुमच्या मनात एक कुठंतरी एक भीती किंवा एक काहीतरी असं एक असा असं हे होतं की कुठली एखादी गोष्ट तुम्ही करायला जाताय आणि ती चुकीची होते, तर कुठल्या ती चांगलं काहीतरी करायला जाण्याचा मार्ग तुम्ही धाडस करत नव्हता, तर ते सुद्धा तुमच्या आयुष्यातून ती एन्झायटी घालवतायत. ईश्वर तुमच्या आयुष्यातनं ती एन्झायटी घालवतायत आणि तुमचे ते मार्ग जे आहेत, ज्या मार्गावर जाण्यासाठी तुम्हाला कधीतरी तुम्ही भीत होता, घाबरत होता, तर ते मार्ग तुमच्यासाठी खुले करतात आणि तुम्ही अगदी उत्साहानं आणि आनंदानं त्या मार्गावर तुम्ही जाताय. तुम तुमची ताकद वाढवतायत, तुमची ताकद, तुमची स्ट्रेंथ वाढवतायत. आणि येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये हाच खूप अमूलाग्र आणि असा आश्चर्यकारक बदल तुमच्या आयुष्यात घडतोय. Thank you, thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा रीडिंग कशी वाटली. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा मोबाईल नंबर दिलेला आहे. आपण पर्सनल रीडिंगसाठी आपल्या चॅनलला कोणतेही चार्जेस घेत नाही आणि जर पर्सनल रीडिंग हवी असेल तर तुम्ही चे स्वेच्छेने चॅनलला डोनेट करू शकता. Thank you, thank you so much, thank you. येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुमच्या आयुष्यात कोणते आश्चर्यकारक बदल घडत आहेत? Thank you so much. तुमच्या कष्टाचं चीज होते. मी तुम्हाला इथं तेच म्हटलं, जे तुम्ही कष्ट केला, जे स्ट्रगल केला, ज्याच्या जि इतकं कष्ट तुम्ही केलाय की तुमचं स्वतःकडेही तुम्ही लक्ष दिलेलं नाही आहे. स्वतःच्या इच्छा स्वतःच्या इच्छा मारून तुम्ही इतरांसाठी झटलेले आहात. तर तुमच्या आता तुमचं हे तुम्हाला खुश ठेवणं, तुम्हाला सुखी ठेवणं, कारण तुम्ही तुम्ही परमेश्वराचं एक परमेश्वरांनी तुम्हाला ब्लेस्ड केले, ब्लेसिंग्स दिलेत तुम्हाला की तुम्ही खुश असणं म्हणजे परमेश्वराची एक इच्छा आहे. तुम्ही खुश असणं, कारण तुमचं स्ट्रगल, तुमचं दुःख, तुमचे कष्ट, तुम्ही इतरांवर सर्वांवर केलेलं प्रेम आणि तुमचं तुम्हाला झालेला त्रास हे सगळं परमेश्वराने बघितलेलं आहे. त्यामुळे ते स्वतः त्याच्यासाठी कबुली देण्यासाठी कुणाचीही गरज नाही आहे. कारण जरीही बदनामी मागे होत असली तरीही खरेपण हे परमेश्वर बघत असतो आणि लोक काय म्हणतील किंवा काय म्हणतायत ह्याच्यापेक्षा परमेश्वराला काय वाटते, तुम्ही कशी सोल आहात, तुम्ही खरे वागताय की किंवा तुमच्या आयुष्यात कसे तुम्ही कस किती कष्ट करत आणि किती स्ट्रगल करत पुढं आला हे फक्त आणि फक्त परमेश्वराला माहीत आहे. तर ते तुम्हाला न्याय देत आहेत आणि तेच तुम्हाला जजमेंट देत आहेत. ते आता तुम्हाला ओरडून सांगतायत की आता अभी तेरा वक्त आया है, <laughs> ये वक्त तेरा है असं तो तुम्हाला सांगतायत. आणि आता ही वेळ तुमची आली आहे, व्हील ऑफ फॉर्च्यून <laughs> ही वेळ तुमची आली आहे. आणि हे मला कार्ड म्हणजे मी असं खूप हे वाटतंय मला, ही वेळ तुमची आली, तुमची वेळ बदलती आहे आणि ही सगळ्या ह्या सगळ्या कष्टातून आणि या सगळ्या एन्झायटीमधून ईश्वर तुम्हाला बाहेर काढतोय, तुम्हाला तुमच्या आयुष्याचा रस्ता दाखवतायत. ज्या ज्या मार्गावर जायला तुम्ही घाबरत होता, जिथं तुम्हाला धाडस होत नव्हतं पुढं जाण्याचं, ते धाडस आणि ती उत्साह तुमच्यात ते पुन्हा एकदा भरतायत. जी एनर्जी तुमच्यात होती आणि जी काही कारणांमुळे त्या एनर्जी त्या एनर्जीमधून तुम्ही बाहेर पडला होता किंवा असं खूप तुम्हाला तुमच्या कष्टाचं फळ मिळत नाही असं तुम्हाला वाटत होतं आणि त्याच्यामुळे तुम्हाला त्या कुठलं जे तुम्ही काय करताय त्यामुळे ते तुमची रुची कमी होत होती, तुमची आवड कमी होत होती, तर ते पुन्हा एकदा पुन्हा एकदा नव्या उत्साहाने, नव्या आनंदाने आणि नव्या एनर्जीने पुन्हा एकदा तुम्ही तुमच्या आयुष्यात ईश्वर सुख घेऊन येत आहेत. आणि हेच आश्चर्यकारक बदल तुम्हाला आता तुम्हाला स्वतःला जाणवेल की तुमच्या तुमच्यामध्ये किती बदल होतोय, किती बदल होतोय. ज्या गोष्टी म्हणजे इतका तुमच्यात उत्साह येणार आहे, इतका आनंद येणार आहे आणि असे म्हणजे खूप उत्साही, आता हे करू की ते करू का ते करू, असं एकदम एक उत्साही असं एक एनर्जी मला इथं फील होते आणि खूप उत्साह तुमच्यात आहे. Thank you, thank you so much. तुमच्या आयुष्यात कोणत्या शेडेत मी काय म्हटलं, व्हील ऑफ फॉर्च्यून आहे, नवीन आयुष्याची एक नवीन सुरुवात होते. येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुमची एक ब्लॅक एनर्जी जी आहे, जी एन्झायटी आणि म्हणजे ज्या गोष्टीचं खरंच खूप बर्डन तुमच्यावर होतं की हे कधी एकदा संपणार असं तुम्हाला वाटत होतं, कधी माझ्या आयुष्यातला हा स्ट्रगल संपतोय, कधी माझ्या आयुष्यातलं हे सगळं संपतंय. आणि म्हणजे तुम्ही अक्ष अक्षरशः परमेश्वराला आता तेही सांगायचं तुम्ही बंद केलं, जे समोर येते ते त्या गोष्टी फेस करत तुम्ही पुढे चाललाय, पण तुमचं तुमचे कष्ट आणि तुमचा स्ट्रगल आणि तुम्ही हे सगळं करतेल परमेश्वरापासून काही लपून राहिलेलं नाही आहे, तर ते तेच तुम्हाला तुमच्या आयुष्यातून हे सगळं संपवत आहेत. डेथचं कार्ड आहे आणि हे तुमच्या आयुष्यातली ही सगळी एन्झायटी संपवत आहेत. वेळ बदलती आहे आणि तुमच्या आयुष्यात सुख, समाधान, आनंद येतोय. Thank you, thank you so much, thank you so much. Temperance. <laughs> इतकी छान छान कार्ड्स आहेत आणि खरंच येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात एक धमाकेदार बदल तुमच्या आयुष्यात होते. आणि खूप मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, येणारे अठ्ठेचाळीस तास तुम्ही एकरूप होत आहे, एकरूप होत आहे तुमच्या स्वप्नांशी, तुमच्या भावनांशी, तुमच्या तुमचा जो गोल आहे, तुमचं जे लाईफ पर्पज आहे, ज्या म्हणजे जे ह्याच्यात तुमची जी इच्छा आहे, तुमची जी प्रश्न आहेत, जी तुम्ही परमेश्वराला विचारत होता, ह्या प्रश्नाचं काय उत्तर आहेत, होय किंवा नाही, तर तुमच्या हृदयातली जी काही प्रश्न आहेत, जे काही तुमचं तुम्ही उत्तर परमेश्वराकडे मागत होता, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं यस आहेत. जर तुम्ही कुठल्याही कुठल्याही ह्याच्यात म्हणजे मी कधी असं रीडिंग यस नोची नाही केली, पण खरंच मला आत्ता ती एकदम असं फील झालं की यस, तुमच्या तुमच्या मनात, तुमच्या हृदयात जो दडलेला प्रश्न आहे आणि जो अगदी टाहो फोडून परमेश्वराला त्याचं उत्तर मागतोय, त्या उत्तराचं ते उत्तर होय आहे, जे पॉझिटिव्ह आहे. तुमच्या आयुष्यात बदल होणार, सुख येणार, समाधान येणार, सगळं येणार आहे तुमच्या आयुष्यात, कारण तुम्ही बॅलन्स आहात आता. सुखदुःखाची जाणीव तुम्हाला आहे. ज्या कुठलीही गोष्ट आणि जे काही आहे ते स्थायी नसतं, ह्याचं ह्याचं एक हे तुम्हाला मिळालेलं आहे की स्थायी काही नाही आहे. जे आहे सुखही निघून जाते आणि दुःखही निघून जाते, स्थायी काही नाही. जे आहे त्या गोष्टीशी तुम्ही आता ते एकरूप झालं आहे, तुम्हाला माहीत आहे, तुम्ही बॅलन्स झाला आणि तुम्ही रिसिव्ह मोडमध्ये आता आलाय आणि म्हणून तुम्हाला ईश्वर सांगतायत की ह्या येत येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये तुम्ही तुमच्या आयुष्यात काय आश्चर्यकारक बदल होत आहेत ते बघताय. हे एकरूप होत आहे स्वतःशी, स्वतःशी एकरूप होत आहे. कारण स्वतःवर तुम्ही प्रेम कधीच केलं नाही, कधी नेहमी तुम्ही दुसऱ्यांसाठी, इतरांसाठी झटलाय, इतरांसाठी झटलाय तुम्ही. तुम्हाला स्वतःचा कधीही तुमच्या मनात विचार आला नाही की हे माझ्यासाठी काय असावं, माझं सुख, माझं आणि स्वार्थ हा कधीच नाही आला. पण तुम्हाला काय हवं आहे हे परमेश्वराने बघितलेलं आहे आणि ईश्वर तुम्हाला ते सांगताय, तुम्ही स्वतःवर प्रेम केलं पाहिजे. स्वतःवर जेव्हा तुम्ही प्रेम करताय तेव्हा इतरांनाही त्या सगळ्या गोष्टी आवडायला लागतात आणि ते सगळं छान व्हायला लागतं आणि ते सगळे बदल असे तुमच्या आयुष्यात होत आहेत. व्हील ऑफ फॉर्च्यून आणि इतके खरंच छान छान कार्ड्स आहेत. Thank you, thank you so much. खूप छान कार्ड्स आहेत. The star. अरे आज काय <laughs> खरंच येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये तुमची जी एनर्जी आहे ती खूप हाय लेवलची एनर्जी आहे. तुम्हाला ते आता दिसणार की तुम्ही स्टार आहात, तुम्ही स्टार आहात. तुम्ही तुमच्यामध्ये अशी कुठलीही गोष्ट नाही आहे की ज्यामुळे तुम्ही खचलं पाहिजे. पण खच कुणीही ह्या एनर्जीमध्ये तुम्हाला कुणी आणलं, तुम्ही इतके कष्ट करूनही ज्यांनी तुमच्या कष्टाचं म हे के कष्टाची तुम जाणीवच ठेवलेली नाही आहे, कष्टाचं तुमच्या कष्टाचं चीज झालं नाही असं जिथं तुम्हाला वाटलं किंवा तसं झालं, तुमच्या मागून तुम्हाला त्रास देण्यात आला, तुमच्या तुम्हाला कमीपणा दाखवण्यात आला किंवा तुम्हाला तुमची इच्छाशक्ती खचवण्याचा, तुम्हाला तुमची स्ट्रॉंग एवढी पर्सनॅलिटी आहे, तुम्ही एवढे कर्तबगार जे आहात, तुमची जी करण्याची जी धडपड आहे किंवा तुमच्या घराला असू दे, तुमच्या कुटुंबाला असू दे, तुमच्या करिअरला असू दे, पुढं नेण्यासाठी जी तुमची धडपड चाललेली असते आणि त्या धडपडीतून तुम्हाला बाजूला काढण्याचा ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केला किंवा तुम्हाला त्रास देण्याचा, तुम्हाला डिप्रेस्ड करण्याचा किंवा तुम्ही त्यातनं बाजूला जाण्यासाठीचं जे कट कारस्थान तुमच्या बद रचण्यात आलं, त्या सगळ्यांना आता दिसेल की तुम्ही कोण आहात, तुम्ही कोण आहात. आणि ह्या सगळ्यातनं ईश्वर तुम्हाला बाहेर काढतायत, कारण तुम्ही खूप पॉझिटिव्ह आणि खूप अशी एनर्जेटिक सोल आहात, जी अगदी म्हणजे अशी कमळासारखी छान आहे, अगदी म्हणजे मस्त. एवढ्या ह्याच्यात राहूनही जसं कमळाला कसं ते किचड सगळ्या ह्याच्यात राहूनसुद्धा त्याला स्पर्श नाही होत, त्या त्याची प्रफुल्लिता, त्याची पवित्रता तशी शुद्ध राहत्या, तशी तुमची पवित्रता सगळ्या ह्याच्यात राहूनही तुमची पवित्रता शुद्ध होत शुद्ध राहिली, तुम्ही स्वच्छ राहिला, तुमचं इतकं मन इतकं पवित्र आणि इतकं छान आहे, त्यामुळे परमेश्वर तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करतायत आणि येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला दाखवतायत की तुम्ही ॲज अ स्टार आहात.
Thank you, thank you so much. येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात कोणते आश्चर्यकारक बदल होत आहे? Thank you so much. येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात एक नवीन प्रवास आहे, एक नवीन काहीतरी आहे, मार्गदर्शन आहे. मी तुम्हाला इथं तेच म्हटलं, नवीन काहीतरी, नवीन कशाची तरी सुरुवात आहे, ज्या सुरुवातीची तुम्ही आजपर्यंत वाट बघत होता. एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही खूप स्ट्रगल करताय, खूप मेहनत करताय, दमताय आणि त्याचं यश मिळत नाही आहे, तर तेव्हा तुम्ही खचले गेलाय, तर त्या खचलेल्यातून तुम्हाला बाहेर काढतायत ईश्वर येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात आणि तुम्हाला ते मार्ग दाखवतायत. तुम्ही त्या मार्गावर प्रस्थान करताय आणि आणि ते तो जो मार्ग तुम्ही निवडताय किंवा तो जो मार्ग तुम्हाला ईश्वर दाखवतायत त्या मार्गावर तुम्हाला ब्लेसिंग्स आहेत, आशीर्वाद आहेत आणि खूप अशी एक पालवी जशी इथं फुटलेली आहे, जसं नवीन सगळं, नवीन नवीन सगळं आणि खूप स्ट्रॉंग असं तुम्ही तुमच्या ह्याच्यावर चाललेला आहात पुढं. खूप यश आहे या तुमच्या प्रवासामध्ये, खूप यश आहे तुम्हाला. तुमचं खूप ईश्वर तुम्हाला तुमच्यावर खूप प्रेम करतायत खरं तर. Thank you, thank you so much, thank you. The sun. येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुम्हा तुमच्या आयुष्यात कोणत्या आश्चर्यकारक बदल होता होणार आहेत? The moon आहे, जजमेंट आहे, व्हील ऑफ फॉर्च्यून आहे, डेथ, टेम्परन्स, the star आणि the sun. He energy खूप स्ट्रॉंग आहे, खूप म्हणजे खूप स्ट्रॉंग आहे आणि खूप पॉझिटिव्ह एनर्जी आहे. ज्यांच्याशी खरंच रीडिंग रेझोनेट होते त्यांनी मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण तुमच्यातला जो आनंद आहे, जो उत्साह आहे, जी फुलं असं तुम्ही जो उत्साह आणि आनंदाने अशी भरभरून तुम्ही जाणार आहात आणि येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुमच्यातली एक एक फूल असं उमलतंय, जी कळी अशी अशी स्तब्ध होती, ज्याला म्हणजे ती नर्वस नर्वस नाराज होती, ती अशी उमलती आहे आणि एकदम असं छान तुम्ही प्रफुल्लित होताय, आनंदी होताय आणि तुमच्या आयुष्याच्या प्रवासावर तुम्ही पुढं जाताय. हॉर्स आहे, हा हॉर्स इथं डेथचा आहे आणि हा हॉर्स नवीन मार्गदर्शन आणि नवीन कार्याचा आरंभ, नवीन सुरुवात, नवीन सकाळ तुमच्या आयुष्यात येते. श्री सूर्यनारायणचा आशीर्वाद तुमच्याबरोबर आहे आणि हे सगळं आयुष्यात खूप खूप छान बदल तुमच्या होत आहेत. ते तुम्हाला ब्लेस्ड करतायत, आशीर्वाद देत आहेत, त्यात ते तुम्हाला खूप खूप आशीर्वाद देत आहेत, कारण त्यांच्यासारखं तेज तुमच्यामध्ये येताना तुम्हाला आता दिसेल. तुमचा चेहरा, तुमचा औरा तेजस्वी हो होईल असा मेसेज आहे आणि येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात हेच आश्चर्यकारक बदल तुमच्या आयुष्यात घडतील. खूप खूप छान रीडिंग आहे, खूपच छान रीडिंग झाल्या खरंच. Thank you, thank you so much, thank you.
बघूया येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात ईश्वर तुमच्या आयुष्यात कोणते आश्चर्यकारक बदल होत आहेत. येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुमच्या आयुष्यात कोणते आश्चर्यकारक बदल होत आहेत. येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुमच्या आयुष्यात कोणते आश्चर्यकारक बदल होत आहेत. येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुमच्या आयुष्यात कोणते आश्चर्यकारक बदल होत आहे. Thank you thank you <laughs> thank you thank you thank you so much. मी खरंच सांगू, माझ्या ह्या चॅनलला शिवशक्तींचा आशीर्वाद आहे आणि बाप्पांचा तर खूप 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 भरभरून आशीर्वाद आहे. त्यांचे ब्लेसिंग्स आहेत माझ्या प्रत्येक रिडिंगला, माझ्या प्रत्येक म्हणजे आपल्या ह्या सगळ्या सोल फॅमिलीला, ह्या परिवारामध्ये जे जे आहेत, ज्यांचे खरंच ज्यांचे ब्लेसिंग्स आहे, जे बरोबर आहे, जे खरंच रिडिंग ऐकतात त्यांना रेझोनेट होतात. तुम्ही तुमच्या आयुष्यात एका पॉझिटिव्ह मार्गावर पुढे चाललेले आहात आणि म्हणूनच श्री गणेशांचा आशीर्वाद आपल्या ह्या चॅनलला आहे. माझ्या सगळ्या सोल फॅमिलीवर, माझ्या ह्या परिवारावर, माझ्या बाप्पांचा, शिवशक्तींचा, श्रीकृष्णांचा आणि ब्रह्मांडाचा सगळ्यांचे खूप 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 भरभरून आशीर्वाद आहेत आणि तुमचे सगळ्यांच्या सगळ्या मनोकामना shri ganesh पूर्ण करो ह्याच इच्छा. आणि thank you thank you so much Bappa. येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुमच्या आयुष्यात कोणते आयुष्य आश्चर्यकारक बदल होत आहेत. तुमच्या येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात अबंडन्स आहे तुमच्या आयुष्यात. तुमच्या आयुष्यातले सगळे ब्लॉकेजेस दूर करतायत shri ganesh. आणि एक स्पिरिच्युअल सपोर्ट आहे तुम्हाला, आध्यात्मिक सपोर्ट आहे, श्री गणेशांचा आशीर्वाद आहे आणि एक अशी एक हे आहे सुरुवात आहे, अशी एक सुरुवात आहे, एक धमाकेदार सुरुवात मी जी तुम्हाला म्हणलं, कारण the star आहे, तुम्ही स्टार आहातच. तुमच्या कष्टाचं चीज होतं आहे आणि सगळी वेळ तुमची बदलत्या. ज्या वेळेची तुम्ही वाट बघितली, जी वेळ आयुष्यातलं म्हणजे जिथं तुम्हाला असं वाटलं की माझ्या आयुष्यातलं सगळ्या गोष्टी संपत आलेल्या आहेत का, मी कुठं थांबू, हे थांबवा अशी हाक तुम्ही परमेश्वराला मारल्या तर ते आता थांबवतायत आणि तुमच्या आयुष्याची एक नवीन सुरुवात इथं होते आणि हे सगळं नवीन सुरुवातच आहे आणि एका सगळ्या डार्क सायकलची डेथ होते, ब्लॉकेजेस निघून जात आहेत आणि तुमच्या परमेश्वराचा तुमच्यावर खूप आशीर्वाद आहे, बाप्पांचा आशीर्वाद आहे. आणि मी तुम्हाला आता तेच म्हणलं, कमळासारखे तुम्ही स्वच्छ निर निरपेक्ष आहात. म्हणजे असं एक इतकं पवित्र, म्हणजे कमळ कसं आहे, जी कसं पवित्र असतं, किती छान, आणि त्याचं त्याला तोड नाही आहे, त्याला हे नाही आहे, म्हणजे आपण कुठलेच हे देऊ शकत नाही. तशी तुमची सोल आहे आणि तशी तुमची आत्मा आहे, इतकी पवित्र आणि इतकी पॉझिटिव्ह आहे, जी स्वतःच्या प्रयत्नांवर, कष्टावर, कर्मावर विश्वास ठेवते, ना की कुणाच्याही तुमच्या आयुष्यात तुम्ही कुणावरही अन्याय केलेला नाही आहे, कुणाचं काही घेतलेलं नाही, कुणाला फसवलेलं नाही आहे, कुणाला हे केलं नाही, म्हणूनच ही एनर्जी तुमच्याबरोबर आहे. कारण श्री गणेशांचा आशीर्वाद मिळणं म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे आणि इथं तुम्हाला श्री गणेशांचा आशीर्वाद मिळतोय. मी खरंच ही रिडिंग माझी इतकी छान झाली आणि मी आता पुढं नाही आहे हे करणार आहे, Thank you so much. खूप छान रीडिंग झाल्या आणि इतकी छान रीडिंग मला पण म्हणजे खरंच आवडलं. आणि येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात हेच तुमच्या आयुष्यात आश्चर्यकारक बदल होत आहेत. नवीन आयुष्याचा एक shri ganesha होतोय आणि एक नवीन सुरुवात होते आणि या सगळ्या नवीन सुरुवातीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही पर्सनल रीडिंगसाठी मेसेज करू शकता, कॉल नाही करायचा आहे. आणि पर्सनल रीडिंगसाठी आपण चॅनलला कोणतेही चार्जेस घेत नाही, तुम्ही स्वेच्छेने चॅनलला डोनेट करू शकता. Okay, thank you. Har Har Mahadev, Jai Shrikrishna, Radhe Radhe, Ganpati Bappa Morya. Thank you so much. Bye.